सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे, नेतृत्वाने जहाल, क्रांतीची मशाल असणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली. टिळकांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक करून त्यांच्यावर खटला चालवला. तेव्हा न्यायालयात लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना केली. इंग्रजांनी टिळकांना 6 वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावून त्यांची रवानगी ब्रह्मदेशातल्या मंडाले तुरुंगात केली. तेथे टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांमध्ये ऐक्याची, राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. जनतेने प्रेमाने त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. अशा या भारत मातेच्या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची, अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी, अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.